वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. माझा आवाज येतोय का?
एकवीस कपडे होते हा? कुठले? लाईट चालू केली. शांत आहे मग, जाऊ दे, आपण करू दे. बसलाय ना शांत बस. बरं नाही वाटतं बाहेर निघायला.
त्यापासून ते बाहेरच होतं ना.
हा, त्याच्यामुळे तर निघायला
ते आता त्याला जेवायला पण देणार नाही आता.
का?
खाल्लं त्याने. ते डॉक्टर बोलतो दोनच टाइम द्या
अरे तू कशाला आताच गरम केली बाप.
अच्छा. नाही, डॉक्टर काय बोलतोय माहिती का, त्याला दोन चार टाइम नका देऊ जेवायला, अं, त्याला दोनच टाइम द्या म्हणे जेवायला.
गरम आहे. अच्छा, असं आहे. पण तो आज जेवला नाही पण तो.
तुम्ही त्याला चार टाइम जास्त. आता त्याने आल्यानंतर खाल्लं ना, आता तो झोपणार. नाही, डॉक्टर म्हणतोय की तुम्ही चार टाइम त्याला देऊ नका जेवायला, दोन टाइम द्या.
वयानुसार ते तुला ट्रीटमेंट देत जाईल आहे की नाही?
हा, तर ठीक आहे.
आस्ते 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 वाढेल. पण याला गाळा लागला तुझ्या इवळ का नाही बोलला असता तर इवळ.
तुझ्या नशिबाने आपलं
हा
आपल्या नशिबाने काय
हा.
ती ही डाळ आहे ना, त्याच्यात आहे ना, ती डाळ टाकायची थोडी, म्हणजे चिकट चिकट ही मस्त ती
कुठली? नाही, दोन दोन मिक्स केले.
नाही ना, ती ती डाळ करायची.
गेलं मग कुकर लावायचं. कुकर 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 नाही.
गॅस
भात आहे.
भात करेल उद्या. उद्या तुम्ही सकाळी जाणार आहे.
मग हे खाऊन झालं.
हा, ते तुम्ही पण जाणार तुम्हाला.
नाही नाही, माझं झालं, मी घेतलं.
हा, ठीक आहे मग ते अं, तुमचे
डबा भरलाय माझा, फक्त डाळ हे गरम आहे म्हणून डाळ भरली मी.
हा, नको बस.
घे, अजून घे डाळ. साधी डाळ केली, पण ताट घे त्याला.
चल, जेवते, लाईट चालू. हॅलो, आवाज येत नाही. आवाज येत आहे. <laughs> ओके.
वंदे मातरम सोशल मीडिया परिवार, खूप खूप स्वागत आहे तुमचं. माझा आवाज येतोय का? आवाज येत असेल तर एक कमेंट करा.
आशिष जांभरे, खूप खूप स्वागत आहे. पिल्लू, खूप खूप स्वागत आहे. तर आज एक म्हणजे आजची गुड न्यूज सांगणार नाही आहे तुम्हाला, पण तरीही सोबत राहा. तर हॅलो पिल्लू, आशिष जांभरे.
चहा घ्यायला या. <clears throat> कोरा चहा.
चला तर आजच्या लाईव्हचा विषय घेऊया. मला थोडंसं लिखाणाचं काम आहे, तर ते लिखाणाचं काम करायचं आहे मला. तर त्याच्या अगोदर एक विषय तर खूप महत्त्वाचा होता, त्या महत्त्वाच्या विषयावरच बोलायसाठी मी आता लाईव्ह आलेली आहे, कारण मला व्हिडिओ बनवायला वगैरे वेळ मिळत नाही. लाईव्हला येऊन तुमच्याशी थोडंसं बोलल्यानंतर मलाही बरं वाटतं आणि काही विषय असे असतात की त्याच्यावर व्यक्त होणं, बोलणं हे गरजेचं असतं. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की नांदेडची जी घटना आहे, जी आता नांदेडला घटना घडली आहे, ती अतिशय संतापजनक आहे आणि वेदनादायी आहे की आज एका जातीमध्ये फक्त जातीवादामुळे जी घटना घडली, त्या त्या मुलाला ज्या गोळ्या मार झाडण्यात आल्या, गोळ्या मारून त्या मुलाचा जीव गेला नाही तर त्याच्यावर फरशी टाकण्यात आली. कारण का की सवर्णीय मुलीचं जे प्रेम प्र प्रेम होतं ते त्या मुलासोबत होतं, ज्या ज्याची जात ही म्हणजे दलित असल्यामुळे त्या मुलाबरोबर, म्हणजे विचार बघा कसा आहे की त्या मुलीच्या भावाने आणि वडिलांनी त्या मुलीला असं म्हटलं की तू दुसऱ्या कुठल्याही जातीमध्ये तू प्रेम प्रकरण कर, आमचा तुला विरोध नसेल, परंतु फक्त तू ह्या दलित समाजामध्ये तू असं प्रेम प्रकरण किंवा इतर दुसऱ्या कुठल्या ज्या जातीचा तिरस्कार हा सवर्णीयांच्या मार्फत केला जातो, जातीवादी जी मानसिकता असते त्यांच्यामार्फत जो केला जातो, तिथे म्हणे तुम्ही लग्न नाही करायचं. प्रेम ज्याचं खरं प्रेम असतं ते प्रेम काय असं बघून होत नाही. आणि आज त्या मुलीनं त्या दलित मुलाच्या मृतदेहासोबत तिने आपलं लग्न लावलं आणि आजन्म आयुष्यभर त्या दलित मुलाच्या नावावरच किंवा त्याचं नाव घेऊनच त्याच्याच घरामध्ये आयुष्यभर राहण्यासाठी तिने म्हणजे त्याच्याबरोबर लग्न केलं. तर तिची प्रेमाची परिभाषा अशी होती. प्रेम म्हणजे फक्त एक जात पात बघून असं केलं जात नाही. आणि आता तर शासनातर्फे सुद्धा असे जे आंतरजातीय विवाह असतात त्या विवाहाला चालना देण्यासाठी किंवा आपल्या समाजामधला जातीवाद नष्ट करण्यासाठी अशा बऱ्याचशा शासनाच्या सुद्धा योजना आहेत की ज्याच्यामार्फत अशा जे आंतरजातीय विवाह असतात त्याला प्रोत्साहन दिलं जातं, म्हणजे त्यांना आर्थिक स्वरूपाचं त्यांना मदत केली जाते. आर आर्थिक स्वरूपाची मदत केल्यामुळे अशा आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन दिलं जातं. असं असूनसुद्धा शासन त्यांच्या पद्धतीने तर या सगळ्या गोष्टी उपाययोजना करतच आहे, परंतु आपण एक समाज म्हणून सुद्धा आपली जबाबदारी होते की अशा पद्धतीचे जे प्रकार आहेत, एवढे घृणास्पद, संतापजनक, वेदनादायी प्रकार हे अशा आपल्या समाजात झाले नाही पाहिजे. प्रेमाला कुठलीच परिभाषा नसते, प्रेम हे फक्त प्रेम असतं. आणि आज ह्या नांदेडची जी घटना आहे, नांदेडच्या घटनेमध्ये ज्या दलित समाजाच्या मुलाला गोळ्या झाडून मारण्यात आलं आणि गोळ्या झाडून मारल्यानंतर त्याला त्याच्या त्याला फरशी टाकण्यात आली त्याच्यावर आणि फरशी टाकून त्याचा जीव घेण्यात आला. तर अतिशय निंदनीय आहे, हे आसुरी कृत्य आहे. आणि ह्याच्या पुढे जाऊन ती जी मुलगी आहे त्या मुलीनं त्या मृतदेहासोबत लग्न लावून तिने तिच्या प्रेमाची चोख पावती, पोच पावती ही दिलेली आहे. त्याच्यामुळे जर अशी कुठली घटना घडत असेल तुमच्याकडे तर नक्कीच तुम्ही त्याला नोटीस करा, त्याच्यावर तुम्ही बोला आणि ती अशा प्रकारच्या घटना आपल्या समाजामध्ये होणार नाहीत त्याच्यासाठी तुम्हीसुद्धा थोडासा पुढाकार घ्या, काउन्सिलिंग करा. किंवा तुम्ही जे असे आईवडील असतात की त्यांना अशा पद्धतीचं त्यांच्या मुलांचं जे प्रेम प्रकरण असतं किंवा ती मुलं बघा, बऱ्याच वेळेला असं पण असतं की जे लहानपणीचं म्हणजे शालेय जीवनातलं प्रेम असतं ते इतकं परिपक्व नसतं. त्यांना बऱ्याचशा त्या प्रेमाच्या चांगल्या वाईट परिणामाच्या त्यांना परिणाम माहीत नसतात. परंतु हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण म्हणजे ती जी मुलगी आहे तिचं काहीतरी वीस एक वर्ष वय होतं आणि त्याचंसुद्धा तो त्याचंसुद्धा एक चोवीस पंचवीस वर्षाचं वय होतं आणि हे समजदार प्रेमी होते ज्यांनी एकमेकांसोबत आपल्या गुलाबी स्वप्न बघितली होती किंवा एकमेकांसोबत त्यांनी त्यांचं आयुष्य घालवण्यासाठी स्वप्न बघितली होती. आणि अशा स स्वप्नांचा चकनाचूर हा फक्त आणि फक्त जातीवादामुळे जर होत असेल तर ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि फक्त ह्याच गोष्टीसाठी आणि अशा प्रकारच्या जातीवादीच्या मानसिकतेचा निषेध करण्यासाठीच मी आत्ताची ही लाईव्ह घेतलेली आहे. तर तुम्ही नक्कीच तुमचंसुद्धा कमेंट करून मत मांडा आणि अशा पद्धतीचे जे कृत्य असतील, आसुरी कृत्य असतील तर त्याचा निषेध हा तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या वतीनं सुद्धा करा. तर मला जरा काम आहे तर मी माझं लाईव्ह उरकती घेते, कारण उद्याची मला कोर्टाची खूप तयारी करायची आहे. तर तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा. शुभरात्री. Love you all. Bye.